जय भीम, अस्सलाम वालेकुम. मी इम्तियाज नदाफ, वंचित बहुजन आघाडी. मी पदाधिकारी पक्षाचा, पण म्हणून नाही बोलत, तर मी एक मुसलमान म्हणून बोलतोय. हा माझ्या मागे रथ आहे, हा रथ बघा. हा रथ वंचित बहुजन आघाडी सुप्रीमो बाळासाहेब आंबेडकरांचा आरक्षण बचाव यात्रेचा रथ आहे. कुणाची बाजू घ्यायला नाही, पण आरक्षणाच्या संरक्षणासाठी आज वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर आहे. आम्ही फिरतोय रथाबरोबर आणि काय बघतोय महाराष्ट्रामध्ये? हे महाराष्ट्र दुभंगलाय मराठ्यांच्या आणि ओबीसींच्या मध्ये. परिस्थिती इतकी भयानक आहे की ओबीसी मराठ्यांना साथ द्यायला तयार नाही आणि मराठे ओबीसींना मतं द्यायला तयार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एक मुसलमान म्हणून माझ्या मनाला जो प्रश्न पडलाय तो या व्हिडिओच्या माध्यमातून मी या महाराष्ट्रातल्या मुसलमानांना विचारू इच्छितो. तुम चाहो ना चाहो, तुमची इच्छा असो वा नसो, पण मुसलमानांनो, तुम्हाला आता विचार करावा लागणार आहे की आता तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कोणाची साथ देणार आहात. प्रश्न भयानक आहे, पण निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण हा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात अव्वलीन कळीचा मुद्दा झाला. विचार करायचा. जय भीम, अस्सलाम वालेकुम.